कसा आहे गड तर्री रशी पातील. मिठाचा रस्सा टाक. मित्रांनो, कशा आहात? आजचा व्हिडिओ लय खतरनाक होणार आहे मित्रांनो, कारण की आज आम्ही निघालोय आमचे पुण्याचे मित्र बालाजी बजरंग राऊत यांचं आज पिराची जत्रा आहे, म्हणजे खास स्पेशल कंदुरी बोकडाचा बेत आहे. तर आम्ही अशा तऱ्हेने निघालेलो आहे. आजच्या व्हिडिओमध्ये लय मजा येणार आहे, लय मजा, लय मजा. आज मी तुम्हाला पूर्ण आमच्या इकडला एरिया, आमच्या इकडला म्हणण्यापेक्षा आमच्या करमाळापासून ते सोनालीपर्यंतचा पूर्ण एरिया तुम्हाला दाखवणार आहे. ते मध्ये सीना नदीला पूर आला होता, परिस्थिती कशा होती ते पण मी तुम्हाला दाखवणार आहे. तर व्हिडिओला बिलकुल सुद्धा स्किप करू नका, पूर्ण व्हिडिओ बघा, खूप मजा येणार आहे. म्हणजे ज्या सीना नदीला पूर आला होता त्या संगोबा गावचं सुद्धा मित्रांनो मी तुम्हाला दृश्य दाखवणार आहे. हेच ते गाव आहे मित्रांनो, जे मध्ये ज्यावेळेस अतिवृष्टी झाली होती त्यावेळेस महापूर, म्हणजे भयंकर पूर या गावामध्ये आला होता. सध्या तर पाणी तर काही दिसत नाहीये, एकदम परिस्थिती शांत आहे, शांत आहे. हे बघा, हे पूर आलेलं दृश्य बघा, बघा विचार करा, हे सगळं सगळं डुबलेलं होतं मित्रांनो. हे बघा, इथे संगोबा गावातील आदिनाथ महाराजांचं मंदिर आहे. बघा मंदिर. ते सीना माईला भयंकर असा पूर आला होता. पूर्ण जे हा जो परिसर दिसतोय हा पूर्ण परिसर पूर्ण पूर्ण परिसर हा पूर्ण परिसर पाण्याखाली होता. सध्या ह्या सीना नदीला, ही सीना नदी आहे, हा संगोबा गावचा बंधारा आहे. सध्या परिस्थिती तर काहीच नाहीये. हे बघा, आत मंदिराच्या आत गाभाऱ्याला सुद्धा पाणी लागलं होतं. हाच तो बंधारा आहे ज्या बंधाऱ्यावरून शंभर वर्षात कधीच पाणी पडलं नाही, तर ह्यावेळेस पाणी पडलं होतं. इतक्या प्रमाणात महापूर आला होता, एवढ्या प्रमाणात इकडे अतिवृष्टी झाली होती मित्रांनो.
आम्ही चाललोय आमच्या बापूच्या कंदोरीला. बंडाना कुठं चाललाय?
मंदिरावर पाया पडून आलो मी.
हा चला चला. वाळू तर जाऊ दे, ते माणसांचं काय हाल झालं होतं.
पाणी इकडे आपलं पार.
सगळं पाणी होतं, सगळं पाणी फुल. या ऊसात सुद्धा पाणी होतं. बाप्याची कंदोरी. हा. ग्राम सडक योजना दोन हजार पंचवीस कसं आहे, नाद करायचं नाही भावांनो. नुसतं हायवे नाही बघायचं, गावाकडलं सर्व रस्ते बघायचं. हा नाद करते काय.
हा बोला की. आलो इकडे शेळगावकडे, तिकडे देव देवा.
आता आम्ही एंट्री मारलेली आहे तांदुळवाडी गावात. तांदुळवाडी गावात शिवार.
चहा पिण्यासाठी आम्ही आणि आमचे मित्र सर्वजण आम्ही थांबलेलो चहा पिण्यासाठी. बघण्यासारखा नजारा पूर्ण रस्त्याने आम्हाला दिसत आहे. जिकडे तिकडे पाणी आणि हिरवळ अशी पसरलेली आहे. खूपच सुंदर, अतिशय मनमोहक. अरे वा, पुढे सामने गाय आम्हाला दिसलेली, मस्त, वा.
कंटाळा आला काय? कंटाळा आला गाडी चालू चालू.
हे आमच्या मित्रांचं हेलिकॉप्टर आले, फडफड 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 करत. ए चला चला चला, आलो आलो चला. फायनली आम्ही त्या गावात पोहोचलो आहे ज्या गावात कार्यक्रम आहे. कार्ल मुगाव या गावाचं नाव आहे. नाव पण खतरनाकच आहे हा. हे बघ समोर दर्गा दिसत आहे समोर. बरोबर पोहोचलोय आपण आता. समोर दर्गा आहे. अरे वा, कधी जाऊन बघायची आपल्याला कोणाची दर्गा आहे ती.